छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका दुकानदाराने दहा रुपये प्रति किलोच्या हिशोबाने दोनशे किलो सफरचंद विकत घेतले. त्यांनी ते सफरचंद पंधरा रुपये प्रति किलोप्रमाणे पुढे विकले तर त्यांचा नफा किती? आता ओल्ड मेथड, जुनी मेथड काय म्हणेल की तुम्ही पहिले टोटल किती रुपयाची खरेदी झाली, म्हणजे दहा गुणीला दोनशे म्हणजे किती झाली, दोन हजाराची खरेदी झाली. आणि विकली कितीला, विकली कितीला पंधरा रुपये युनिट नगाने. किती युनिट विकले तर टोटल दोनशे किलो सफरचंद विकले, तर किती झाले टोटल तीन हजार. मग खरेदी झाली तुमची दोन हजार, विक्री झाली तुमची तीन हजार, मग ह्याच्यामध्ये नफा किती झाला हजार रुपयाचा. हजार रुपयाचा नफा कशावरती झाला दोन हजारावरती. मग किती उत्तर येणार आहे तर पन्नास टक्के. ही झाली ओल्ड मेथड. आता जुनी मेथड काय म्हणते बघ, नवीन मेथड काय म्हणते, कन्सेप्ट काय म्हणतो, काय आहे तुम्ही खरेदी भाव काय आहे तुमचा दहा रुपये, क्वांटिटी किती घेतली तुम्ही दोनशे किलो, ठीक आहे, हा रेट आहे. विक्री करताना काय रेट झाला तुमचा, विक्री करताना काय दर, काय दराने विकले तर पंधरा रुपये प्रति किलो. विकली किती, सेम क्वांटिटी विकली, सेम क्वांटिटी घेतली, सेम क्वांटिटी विकली, तर तुम्हाला फक्त नफा काढायचा आहे आणि ते पण टक्केवारीत, ना की रुपयामध्ये. जर तुम्हाला रुपयामध्ये डीलिंगच नाही, फक्त शेकड्यामध्ये काढायचं आहे, म्हणजेच तुम्ही दहा रुपयाची गोष्ट घेऊन कितीला विकली असणार आहे पंधरा रुपयाला. दहा रुपयाची गोष्ट घेतली तुम्ही, विकताना किती रुपयाला विकली पंधरा रुपयाला. ही तुमची जर खरेदी असेल दहा रुपयाची आणि विक्री तुमची पंधरा रुपयाची असेल तर तुम्ही किती रुपये प्रॉफिट कमवत आहात, किती नफा कमवत आहात, तर पाच रुपये नफा कमवत आहात. तर जो काही नफा टक्केवारीमध्ये काढतो आपण तो नेहमी खरेदीलाच मानून धरलेला असतो. तर खरेदी किंमत घ्यायची छेदामध्ये, जो काही तुमचा नफा आणि तोटा असणार आहे ते नेहमी आपण खरेदी किमतीवरतीच पर्सेंटेज काढत असतो. बघा, तर कशावरती काढला खरेदीवरती, पण नफा किती झाला आहे तर पाच रुपयाचा नफा झाला आहे. दहा रुपयाची खरेदी म्हणजे खरेदीवरती पाच रुपयाचा नफा झाला आहे. आता ह्याला तुम्हाला कशात कन्व्हर्ट करायचं आहे टक्केवारीत. ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारी चिन्ह दिलेलं असतं त्यावेळेस आपण भागीला शंभर करतो, तर ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारी चिन्ह काढायचं असतं त्यावेळेस आपण गुणीला शंभर करतो. म्हणजे आता ह्याचं तुम्हाला टक्केवारी काढायची आहे म्हणून आपण काय करत आहोत गुणीला शंभर करतो. तर हा शून्य हा शून्य घटला, किती येणार आहे पन्नास टक्के. म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. बघा, तुम्हाला जी योग्य मेथड वाटते त्या मेथडने जाऊ शकता. जर तुम्हाला काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही क्यू आर कोड पाठवू शकता. फक्त एकोणसाठ रुपयाच्या मेंबरशिपमध्ये आपण तुमच्यासाठी फक्त व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हे व्हिडिओज कोणते कोणते आहे ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.